ठाकरे गटाची धुळ्यात आय.एम.ए हाॅल येथे बैठक, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी रणशिंगे फुंकले. धुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी या दृष्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची जोरदार तयारी सुरू असून याच तयारीचा एक भाग म्हणून आज धुळे शहरात ठाकरे गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आय.एम.ए हाॅल या ठिकाणी पार पडली. या प्रसंगी या ठिकाणी माजी आमदार अशोक दात्राक, उपनेते डॉक्टर आदुबाई हिरे, माजी आमदार अनिल गोटे, उपनेत्या शुभांगीताई पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी महानगर प्रमुख धीरज पाटील, शिवसेनेचे नेते तथा प्रथम महापौर भगवान करंकाड आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीत यावेळी मार्गदर्शन करताना नेत्यांनी कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवर संघटना अधिक मजबूत करण्यावर भर देण्याचे आवाहन केले. तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी सक्रिय भूमिका घेण्याबाबत मार्गदर्शन केले. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी एकजुटीने आणि पूर्ण ताकदीने काम करण्याचे आवाहन नेत्यांनी केले आहे.
प्रश्न विचारायला शिका, प्रश्न उपस्थित करायला शिका. बाळासाहेबांच्या चरित्रावरून आणि चारित्र्यावरून हे तुम्हाला कळालं पाहिजे. सरकारी नोकरी संप केला, सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला, साहेबांनी विरोध केला, 15 दिवस संप झाला, पण साहेबांनी माघार नाही घेतली. हे माझं मत आहे, मी मानणार. काय घाबरता तुम्ही? अरे या धुळे मध्ये कोणी गुंड असेल तर मीच आहे, कोणी सभ्य असेल तर मीच आहे. अरे गुंड बिंड नाही, हे सगळे बियरच्या बाटलीतले पैलवान आहे. काय घाबरायचं त्यांना? आणि मी आहे ना, मैं हूं ना.
त्या दिवशी आम्ही 10 तास बसलो सलग. त्यांना काय वाटत होतं, काय याचा म्हातारा किती वेळ बसेल, आता नाही मग नाही. बाहेरून चक्रा मारायचे ते. ते आले, तुम्ही सांगा लोकशाहीचं करा, घोषणा द्या. घोषणा ही साधी गोष्ट नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज किती वाचलाय मला माहीत नाही, पण मी रोज अनुभवतो. ज्या वेळेला शिवाजी महाराज कीर्तनामध्ये आले तुकाराम महाराजांच्या, त्यावेळेला त्यांनी दगडबाजीने त्यांना अटक करण्यासाठी, उचलून घेण्यासाठी तिथे बहलोल खानाचं सैन्य आहे. महाराजांना सांगितलं म्हणजे कीर्तना.
लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक याच्यामधला फासला पाहिल्यानंतर, अंतर पाहिल्यानंतर, कालावधी पाहिल्यानंतर, वेळ पाहिल्यानंतर महाराष्ट्रात 47 लाख मतदार वाढले कुठून? संध्याकाळी 6च्या नंतर झालेलं मतदान त्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या क्लिप्स मागितल्यात, मिळत नाही. बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकरांनी सुप्रीम कोर्टात याचिका दायर केल्या. मी आता दुपारी नानू भाऊशी, मला वाटतं बापूजी तुम्ही आपला विषय झाला सर्किट हाऊस, 3 प्रश्न त्यांनी विचारले. 6, त्यानंतर 10 असेल, 11 असेल, जे मतदान झालं त्याचे सीसीटीव्ही फुटेज द्या. निवडणूक आयोग म्हणतो फुटेज नाही. असो, प्रकाश आंबेडकरांना मानावं लागेल, निवडणूक आयोगाचा एक नियम त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केला आहे. मतदानाची वेळ संपल्यानंतर त्या मतदान केंद्राच्या प्रांगणामध्ये त्यावेळेला असलेल्या मतदाराला शेवटच्या मतदारापर्यंत मतदान करण्यात यावं, त्याला संधी देण्यात यावी असा नियम आहे. पण त्याला ती संधी द्यायची असेल तर संध्याकाळी 6 वाजता जर मतदान संपलेलं असेल किंवा 5 वाजता जी काय वेळ असेल त्यावेळेला प्रत्यक्ष मतदान केंद्रातलं दरवाजा बंद करून बाहेर लाईन मध्ये टोकन वाटली जावे. काय टोकन? आणि ती वाटण्याची सुद्धा पद्धत, दारामध्ये असणारा पहिला मतदार त्याला पहिलं टोकन नाही, शेवटचा जो आहे त्याला 1 नंबरचं टोकन, आणि मग उतरत्या अनुक्रमानं त्याला टोकन देत देत शेवटचं टोकन दारात असलेल्या पहिल्या मतदाराला.
हा पर्याय सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. फक्त आम्ही जुने शिवसैनिक आहोत आणि जुन्या शिवसैनिकांना तिकीट द्या ही भूमिका यावेळेस सोडून द्यावी लागणार आहे. आजची लढाई जी आहे ती पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे. महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव साहेबांच्यासाठी आपल्याला लढायचं आणि उद्धव साहेबांचं अस्तित्व दाखवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांवर भगवा फडकवल्याच्या शिवाय ते शक्य नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या 4 कार्यकर्त्यांना मागे थांबावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण तिकीट देताना आपला एकच निकष असणार आहे आणि तो निकष म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. ज्याची निवडून येण्याची शक्यता आहे त्यालाच तिकीट दिलं जाईल. आपला पक्षाचा जुना कार्यकर्त्याला मिळतंय का नवीन येणाऱ्या माणसाला मिळतंय हे आता पाहता येणार नाही. त्यामुळे ज्याच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्याला तिकीट द्यायचं ही भूमिका या निवडणुकीत निश्चितपणाने असणार आहे. आणि म्हणून हे करत असताना हा आढावा जेव्हा तुम्ही द्याल त्यावेळेला तुमच्या शहरातली राष्ट्रवादी काँग्रेसची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रभावी आहे, तुमच्या शहरातली काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काँग्रेस प्रभावी आहे आणि आपण काँग्रेसशी किंवा राष्ट्रवादीशी युती करायची आहे का नाही करायची आहे, आणि केली तर त्याचे फायदे काय आणि तोटे काय, नाही केली तर त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्टपणाने मांडता आल्या पाहिजे. आणि म्हणून जसं तुम्ही महापालिका स्तरावर मांडणार आहात तसंच आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटाच्या आणि गणाच्या नुसार सुद्धा त्या त्या भागातल्या लोकांनी अहवाल दिले पाहिजेत. मला वाटतं काही तालुक्यांमध्ये आपली ताकद थोडी कमी आहे, त्यामुळे जिथं ताकद कमी आहे त्या तालुक्यांमध्ये तरी किमान तालुका स्तरावर आपण युतीचा विचार करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पण तो निर्णय सर्वस्वी तुमचा असणार आहे. निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर असली म्हणून मी कुठलाही निर्णय तुमच्यावर थोपवणार नाही. निर्णय सगळे तुम्हालाच घ्यायचे. मी इथं काम करायला आलेलो नाही, काम तुम्हीच करणार आहात. माझी जबाबदारी एवढीच आहे की मला तुमच्याकडनं काम करून घ्यायचं. अरे तसं यावेळेला पक्षाने मला इथं पाठवलेलं आहे. त्यामुळे इथला मी नेता नाही, इथले उमेदवार मी निश्चित करणार नाही, इथल्या प्रचार यंत्रणेमध्ये मला फारसा सहभाग राहणार नाही, पण तुमच्या सगळ्यांकडनं काम करून घेणं ही माझी जबाबदारी राहणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक पार पडेपर्यंत आपल्याला सगळ्यांना खूप सक्रियपणानं हे काम केलं पाहिजे, ही भूमिका प्रामाणिकपणाने तुमच्यासमोर सांगायला लागणार. आणि म्हणून हे जे सगळे प्रश्न आहेत ते तुमच्यासमोर राऊत साहेब विचारतील आणि तोपर्यंत तुमचा सगळ्यांचा म्हणजे जिल्हा प्रमुखांचा जिल्हा स्तरावर, महानगर प्रमुखांचा महानगर स्तरावर, तालुका प्रमुखांचा तालुका स्तरावर बैठका घेऊन आपल्या कार्यकर्त्यांची समन्वय करून हा अहवाल जर तयार नसेल तर तुम्हाला खूप शॉर्ट पिरियडमध्ये तो करता येणार नाही. आणि म्हणून हे सांगण्याच्यासाठी आजची ही बैठक होती.